सोयगाव तालुक्यामध्ये पावसामुळे झालेल्या शेत नुकसान पंचनामाचे काम प्रगतीपथावर असून प्रत्येक गावात सहाय्यक कृषी अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी आपसात समन्वयक साधून पंचनामे करीत आहे. सदर नुकसान मोठ्या प्रमाणात असल्याने पंचनामा करण्यास कालावधी लागणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकरी बांधवांनी घाबरून जाऊ नये. तसेच सदर पंचनामासाठी कोणत्याही प्रकारचा अर्ज किंवा फोटो काढून विनाकारण खर्च करू नये. फक्त आपल्या गावातील शासकीय यंत्रणेच्या तिन्ही कर्मचाऱ्यांच्या पैकी एक कर्मचाऱ्यांच्या संपर्कात राहावे. तसेच सरपंच व पोलीस पाटील यांच्या संपर्कात राहावे. शेतकरी बांधवांनी सदर पंचनामा करण्यासाठी फोटोग्राफचा कोणताही खर्च करू नये. कोणी झेरॉक्स किंवा इतर दुकानदार असा प्रस्ताव तयार करण्यास सांगत असेल तर कृपया तसे करून कुणीही शेतकऱ्यांनी विनाकारण खर्च करू नये, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार व गटविकास अधिकारी सोयगाव यांनी सर्व शेतकऱ्यांना केले आहे. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.